नमस्कार. तर बघा, 2024 वर्ष संपत आले आहे आणि 2025 सुरू होणार आहे. तर तुम्हाला उत्सुकता लागली असेल की 2024मध्ये तर खूप नशिबाने साथ दिली नाही, पण यावर्षी तरी यंदा नवीन वर्षामध्ये तरी नशीब उजळेल का, नशीब चमकेल का? तर हो, नक्कीच. या तीन राशी आहेत, या तीन राशींना धनलाभाचे योग आहेत आणि बरेच योग आहेत. जो मंगळ ग्रह दुसऱ्या राशीत परिवर्तन करत आहे, त्यामुळे त्यांना या तीन राशींना धनलाभाचे योग आहेत आणि त्या तीन राशी लकी आणि भाग्यवान असणार आहेत. पैशांचा पाऊस पडणार आहे. फक्त 42 दिवसानंतरनं तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या नशिबामध्ये नशीब उचकटणार आहे आणि बराचसा तुम्हाला फरक जाणवणार आहे. त्यासाठी ह्या कोणत्या तीन लकी राशी आहेत ते नक्की पुढे जाणून घ्या. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आपण जी माहिती देत असतो ती आपली ज्योतिषशास्त्रानुसार माहिती असते. तर ज्योतिषशास्त्रानुसार ज्योतिषशास्त्र काय सांगत आहे ते आपण पाहूयात. प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन करतो. ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रहाला साहस, ऊर्जा, शक्ती, पराक्रमाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे जेव्हा जेव्हा मंगळ राशीचे राशी परिवर्तन होते त्यावेळी त्याचा प्रभाव इतर राशींवरही होतो. बघा, काही दिवसातच 2025 हे नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि या नवीन वर्षात सुरुवातीला काही ग्रहांचं राशी परिवर्तन होणार आहे आणि यातला खरा ग्रहांचा देखील जानेवारीमध्ये मिथुन राशीमध्ये प्रवेश होणार आहे. याच काळात बघा, मंगळ वक्री अवस्थेत प्रवेश करेल आणि मंगळाच्या या राशी परिवर्तनाने काही राशींच्या व्यक्तींना त्याचे खूप चांगले शुभ परिणाम होणार आहेत. पंचांगानुसार बघा, मंगळ 21 जानेवारी 2025 रोजी कर्क राशीतून तो मिथुन राशीत प्रवेश करणार आहे आणि या राशी परिवर्तनाचा काही राशींना चांगला फायदा होणार आहे आणि त्या राशींचं नशीबच पालटणार आहे. यामध्ये मंगळ ग्रह आहे तो मिथुन राशीत प्रवेश करणार असल्यामुळे बाकीच्या राशींना खूप चांगला याचा फायदा होणार आहे. खूप चांगले योग आहेत. तर त्या राशी कुठल्या आहेत ते पाहूया. तर सर्वात अगोदर पहिली रास म्हणजे मेष राशी. मेष राशींच्या व्यक्तींना मंगळाची वक्री अवस्था प्रत्येक कामात यश देणार आहे. या काळात भाग्याची त्यांना पुरेपूर साथ मिळणार आहे, त्यांच्या नशिबाची त्यांना पुरेपूर साथ मिळणार आहे आणि तुमच्यात जो आत्मविश्वास आहे, कुठलंही काम करायचा आत्मविश्वास जो येत नव्हता तो आत्मविश्वास वाढणार आहे आणि तुम्ही जो काम करणार आहे ते आत्मविश्वासाने काम करणार आहे. अडकलेली जी कामे आहेत तुमची ती कामे पूर्ण होणार आहेत, सर्व कामे मार्गी लागणार आहेत.
आणि जास्त तुमचे वर्चस्व सगळीकडे तुमचे वर्चस्व राहणार आहेत. कुटुंबात तुमचे काही छोटे मोठे जे वाद होतात, पटत नाही, ते वादसुद्धा तुमचे मिटणार आहेत. आणि तुम्ही कोणाला पैसे उसने दिलेले असतात, ती व्यक्ती परत करत नाही किंवा तुमचा पैसा कुठंतरी अडकलेला असतो, तो पैसा येत नाही, तर ती अडकलेले पैसे मिळणार आहे. तुम्ही कोणाला दिलेले पैसेसुद्धा तुम्हाला येण्याचे योग आहेत. त्याचबरोबर तुम्ही नोकरीच्या शोधामध्ये असाल तर तुम्हाला नोकरीची ऑफरसुद्धा आहे, नोकरीची ऑफरसुद्धा लागणार आहे. या काळामध्ये तुम्ही जॉब करत असाल तर तुमची प्रमोशन होणार आहे आणि जे तुमचे वरिष्ठ अधिकारी असतात ते तुमच्यावरती खुश होणार आहेत, तुमची पदोन्नती होणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या पगारामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. तर हे होतं मेष राशीचं राशीभविष्य होतं 2025मध्ये. तर आता 2 नंबरची राशी कुठली आहे ते पाहूयात. पुढची म्हणजे 2 नंबरची रास कुठली असेल? तुम्हाला उत्सुकता लागली असेल की राशी ही भाग्यवान लकी रास आहे तरी कोणती? तर ही भाग्यवान लकी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी ही आजच्या आत्ताची माहिती आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका आणि पूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या व्यक्तींनाही मंगळाच्या वक्री अवस्थेचे सकारात्मक फळ मिळणार आहे. या काळात या सिंह राशीच्या व्यक्तींना आकस्मिक धनलाभाचे योग आहेत. करिअरमध्ये चांगले बदल त्यांना पाहायला भेटणार आहेत. या काळात बघा त्यांना समाजामध्ये मान सन्मान भेटणार आहे, सगळे तुमचे कौतुक करणार आहेत आणि तुम्हाला लांबचे प्रवास घडणार आहेत. जी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यांना यश भेटणार आहे आणि नक्कीच त्यांना या परीक्षेमध्ये यश भेटणार आहे. 2025 हे वर्ष त्यांच्यासाठी लकी ठरणार आहे. आणि तुम्ही गुंतवणूक करणार असेल तर गुंतवणुकीसाठी पण तुम्हाला चांगला फायदा होणार आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे. तर हे पाहिलं आपण सिंह राशीचं. आता पाहणार आहोत पुढची रास. पुढची रास म्हणजे 3 नंबरची रास. तर तिसरी रास हे तूळ रास आहे. तूळ राशींच्या व्यक्तींसाठी हे आयुष्य हे 2025 वर्ष कसं जाणार आहे ते पाहूयात. त्यांना कोणकोणते फायदे होणार आहेत चला पाहूयात. तूळ राशींच्या व्यक्तींनाही मंगळाची वक्री अवस्था खूप लाभदायी ठरणार आहे. या काळात बघा तुमच्या मनातील सर्व इच्छा, तुम्ही आतापर्यंत तुमच्या मनामध्ये इच्छा काही तुमच्या असतील, मागच्या वर्षी तुम्हाला यश नाही भेटलं आणि बऱ्याचशा तुमच्या इच्छा अपेक्षा आहेत, त्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही व्यवसाय उद्योगधंदा करत असाल, कुठलाही तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये तुम्हाला आकस्मिक धनलाभ होणार आहेत, आकस्मिक धनलाभाचे योग आहेत. आणि तुमच्या कुटुंबामध्ये जर नेहमीच कटकट वादविवाद होत असतील तर 2025 वर्ष तुमच्यासाठी सुख समृद्धी आणि आनंदाचे जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जोडीदाराबरोबर तुमचे वैवाहिक जीवन सुखाचे क्षण तुम्हाला अनुभवायला भेटणार आहेत. त्याचबरोबर आत्तापर्यंत तुम्हाला आरोग्याचे तुम्हाला तक्रारी भासत असतील, 2024मध्ये खूप त्रास झाला असेल तर 2025मध्ये तुम्हाला तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. आरोग्याच्या कोणत्याही तक्रारी तुम्हाला जाणवणार नाही. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांसाठी तुमचा पगारवाढ होणार आहे. पगारात वाढ नक्कीच आहे आणि तुम्ही प्रमोशनसाठी ट्राय करत असाल तर प्रमोशनसुद्धा या 2025मध्ये प्रमोशनचे सुद्धा योग आहेत. आणि अडकलेले पैसे असतील, कोणी पैसे तुमचे घेतले असेल, देत नसेल किंवा कुठेही तुमचा पैसा अडकला असेल, तो पैसा तुमचा अडकलेला पैसा भेटण्याचे सुद्धा योग आहेत. तर 2025मध्ये आपण या तीन राशी पाहिल्या आणि या तीन राशींना खूप चांगले फायदे आहेत. ते तीन राशींचे नशीब उलगडणार आहे आणि ह्या तीन भाग्यवान राशी आहेत. तर तुम्हाला अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहायला आवडेल ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, सोबतच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा.